नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. मित्रो, या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या एका महत्त्वाकांक्षी योजनेची माहिती आपण घेणार आहोत आणि ही महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे बऱ्याच दिवसापासून चर्चेत असणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आणि त्या संदर्भातला जो शासन निर्णय आहे तो 4 सप्टेंबर 2024 रोजी हा निर्गमित करण्यात आलेला आहे. काय माहिती आहे या GR मध्ये हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रो, या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी ज्या महिला पात्र झाल्या आहे अशा महिलांना वर्षाकाठी 3 गॅस सिलेंडर मोफत भरून मिळणार आहे. तर यामध्ये पात्र झालेल्या ज्या महिला आहेत त्यांनी 1 जुलै 2024 पर्यंत प्रधानमंत्री उज्ज्वला योजना किंवा माझी लाडकी बहीण योजना या महिला लाभार्थ्यांनी जर गॅस सिलेंडर किंवा गॅस कनेक्शन हे त्यांच्या नावावर जर घेतलं असेल किंवा तत्पूर्वीही त्यांच्या नावावरती गॅस असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर प्रश्न असा आहे की घरातील जर गॅस कनेक्शन आहे ते जर पुरुषाच्या नावावर जर असेल तर काय करायचं? जर गॅस कनेक्शन हे पुरुषाच्या नावावर जर असेल आणि तुम्हाला जर या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर गॅस कनेक्शन हे घरातील महिलेच्या नावावरती तुम्हाला हस्तांतरित करून घ्यावं लागेल आणि त्यानंतरच या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येईल. योजनेत पात्र ठरलेल्या महिलांना वर्षाकाठी 3 गॅस सिलेंडरची भरपाई ही DBT प्रणालीद्वारे बँक खात्यामध्ये त्यांच्या वितरित केली जाईल. त्याचप्रमाणे या योजनेची जी पूर्ण माहिती आहे ती शासनाच्या संकेतस्थळावरती म्हणजे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, तिथे जाऊन तुम्ही ती पाहू शकता. त्याचप्रमाणे राज्यातील महिलांना ही एक मोठी संधी आहे. तुम्ही जर उज्ज्वला योजना किंवा माझी लाडकी बहीण योजनेचे जर लाभार्थी जर असाल तर लवकरात लवकर गॅस कनेक्शन तुमच्या नावावरती करून घ्या आणि या योजनेचा त्या ठिकाणी तुम्ही लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा ही जर माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन योजनेसाठी किंवा नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.